मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये विविध परीक्षा दृष्टिकोनातून जे काही इम्पॉर्टंट न्यूज असतील त्याचा आपण वन बाय वन डिस्कशन करूया. पहिला न्यूज आपण समजून घेतोय. नुकताच देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी चौदा जुलै दोन हजार पंचवीसला म्हणजेच काल काही महत्त्वपूर्ण राज्यांसाठी नवीन राज्यपाल आणि लडाख या केंद्रशासित प्रदेशासाठी उपराज्यपालांची नियुक्ती केलेली आहे. तर बघा, तेलुगू देशमचे पुष्पती अशोक गजपती राजू यांचं गोव्याचे राज्यपाल म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यासोबत आशिष कुमार घोष यांचं हरियाणा राज्याचे राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि लडाखचे उपराज्यपालपदी कविंदर गुप्ता यांची निवड करण्यात आलेली आहे. या पहिल्या न्यूजवरती आधारित विविध परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकणारे सर्व प्रश्न आपण अभ्यासूया. पहिला क्वेश्चन बघा, चौदा जुलै दोन हजार पंचवीस मध्ये गोव्याच्या राज्यपालपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर गोव्याचे राज्यपाल म्हणून पुष्पती अशोक गजपती यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. दुसरं क्वेश्चन, नुकतेच हरियाणाचे एकोणीसावे राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर हरियाणाचे राज्यपाल म्हणून आशिष कुमार घोष यांची नियुक्ती करण्यात आली आहे. लडाखचे तिसरे उपराज्यपाल म्हणून नुकतीच कोणाची निवड करण्यात आली आहे? तर कविंदर गुप्ता यांची. राज्यपालांची नियुक्ती राष्ट्रपती मार्फत केली जाते. राज्यपालाबाबत कोणत्या अनुच्छेदामध्ये तरतूद आहे? तर कलम क्रमांक एकशे त्रेपन्न मध्ये आपल्याला राज्यपाल या पदाची तरतूद केलेली पाहायला मिळते. यानंतर जाणून घेऊया आजच्या सेशन मधला दुसरा महत्त्वपूर्ण न्यूज, तो म्हणजे व्यक्तिविषयक घटकाचा भाग म्हणून डॉक्टर अभिजित शेठ यांची राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. नुकताच भारत सरकारच्या मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीने प्रसिद्ध असे cardiothoracic surgeon doctor Abhijit Seth यांची राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाच्या जागी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे? तर सुरेश गंगाधर, डॉक्टर सुरेश गंगाधर यांच्या ठिकाणी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या संबंधित दुसऱ्या इम्पॉर्टंट न्यूजवरती विविध परीक्षेमध्ये येऊ शकणारे प्रश्न आपण आता थोडक्यात अभ्यासण्याचा प्रयत्न करूया. पहिला क्वेश्चन बघा, राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर डॉक्टर अभिजित शेठ यांची. दुसरा क्वेश्चन बघा, राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाच्या अध्यक्ष म्हणून नियुक्ती होण्यापूर्वी डॉक्टर अभिजित शेठ हे कोणत्या हॉस्पिटलमध्ये कार्यरत होते? आपण आत्ताच डिस्कस केला, गुजरातमधील अहमदाबाद या ठिकाणी अपोलो हॉस्पिटलमध्ये ते कार्यरत होते ॲज अ राष्ट्रीय वैद्यकीय विज्ञान मंडळाचे अध्यक्ष आणि वैद्यकीय सेवा संचालक म्हणून ते कार्यरत होते. नेक्स्ट क्वेश्चन बघा, तिसरा, राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाची स्थापना कधी करण्यात आलेला आहे? तर पंचवीस सप्टेंबर दोन हजार वीस मध्ये याची स्थापना करण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, राष्ट्रीय वैद्यकीय आयोग कोणत्या मंत्रालयाअंतर्गत काम करतो? तर केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाअंतर्गत. नेक्स्ट क्वेश्चन बघा, राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे. यानंतर जाणून घेऊया आजच्या सेशन मधला क्रीडाविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून तिसरा इम्पॉर्टंट न्यूज. नुकताच चेल्सीने फिफा वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस स्पर्धेचं जिंकलेली आहे? तर बघा, इंग्लिश फुटबॉल क्लब चेल्सीने अंतिम सामन्यामध्ये फ्रान्सच्या पॅरिस सेंट जर्मनला तीन शून्यने हरवून फिफा वर्ल्ड कप क्लब स्पर्धा जिंकलेला आहे. संबंधित न्यूजवरती परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकणारे सर्व प्रश्न आपण अभ्यासूया. पहिला क्वेश्चन बघा, फिफा वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचे विजेते कोण आहेत? चेल्सी. ठीक आहे. फिफा वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचा अंतिम सामना जो आहे तर तो अमेरिकेमधील न्यू जर्सी या ठिकाणी असणारा मेटलाईफ स्टेडियमवरती या स्पर्धेचं आयोजन करण्यात आला होता. तिसरा क्वेश्चन बघा, फिफा वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस मध्ये चेल्सीने अंतिम सामन्यामध्ये कोणत्या संघाचा त्यांनी पराभव केलेला आहे? तर पॅरिस सेंट जर्मन या संघाचा त्यांनी पराभव केलेला आहे. चौथा क्वेश्चन बघा, या न्यूजवरती दोन हजार पंचवीस मधील फिफा वर्ल्ड कप कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आला होता? तर अमेरिकेमध्ये. नेक्स्ट क्वेश्चन बघा, दोन हजार पंचवीसच्या क्लब वर्ल्ड कपमध्ये एकूण किती क्लब सहभागी झाले होते? तर एकूण बत्तीस क्लब सहभागी झाले होते. फिफा क्लब वर्ल्ड कप कोणत्या वर्षी सुरू झाला होता? तर मित्रांनो, या स्पर्धेचं औपचारिक सुरुवात दोन हजार साली करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. आणि पहिली आवृत्ती ब्राझिलियन फुटबॉल क्लब कॅरिथियन्सने जिंकली होती, हे देखील लक्षात घ्या. यानंतर जाणून घेऊया अगेन पुढचा जो इम्पॉर्टंट न्यूज आहे तर तो क्रीडाविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून आपण लक्षात घेतोय. विम्बल्डन टेनिस स्पर्धा सध्याला चर्चेमध्ये आहे. दोन हजार पंचवीस या स्पर्धेअंतर्गत ही स्पर्धा कुठं झाली, स्पर्धेचे विजेते कोण आहेत, हे परीक्षा दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आहे, ते लक्षात घेऊया. तर बघा, दोन हजार पंचवीसच्या विम्बल्डन टेनिस चॅम्पियनशिपमध्ये जागतिक क्रमवारीमध्ये पहिल्या क्रमांकावरती असणारे इटलीच्या जॅनिक सिन्नर पुरुष एकेरीमध्ये आणि पोलंडची इगा सिएटेकने महिला एकेरीमध्ये विजेतेपद त्यांनी पटकावलेले आहे. तर या संबंधित न्यूजवरती परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकणारे सर्व प्रश्न आपण आता अभ्यासूया. पहिला क्वेश्चन बघा, दोन हजार पंचवीस मध्ये विम्बल्डन पुरुष एकेरीचे विजेतेपद कुणी जिंकलेले आहेत? तर त्यांचं नाव आहे जॅनिक सिन्नर. इगा सुएटेकने दोन हजार पंचवीस मध्ये विम्बल्डनच्या अंतिम सामन्यामध्ये कुणाला पराभूत केले होते असा हा क्वेश्चन आहे. तर त्यांनी अमांडा ॲनिसिमोवा यांना पराभूत केलेला आहे. तिसरा क्वेश्चन बघा, विम्बल्डन दोन हजार पंचवीस मध्ये पुरुष दुहेरी विजेतेपद कुणी जिंकलेले आहेत? ज्युलियस कॅश आणि लायंड ग्लासपूल यांनी विजेतेपद मिळवलेलं आहे. चौथा क्वेश्चन बघा, दोन हजार पंचवीस मध्ये विम्बल्डन महिला दुहेरीचे विजेतेपद कुणी जिंकलेले आहेत? तर एलिस मर्टेन्स आणि वेरोनिका कुडरमेतोवा. दोन हजार पंचवीसच्या विम्बल्डन मिश्र दुहेरीचे विजेते कोण आहेत? तर सॅम वर्बिक आणि कॅटरीना सिनियाकोवा. त्यानंतर इतिहासातील सर्वाधिक विम्बल्डन महिला एकेरी विजेतेपद कुणी पटकावलेलं आहे? मार्टिना नवरातिलोवा. ठीक आहे, जे की अमेरिकेचे प्रतिनिधित्व करतात. आणि विम्बल्डन पुरुष एकेरीमध्ये सर्वाधिक विजेतेपद रॉजर फेडरर यांनी मिळवलेलं आहे तब्बल आठ वेळा.
ह्याचा तुम्हाला पी डी एफ समोर नोट्स अवेलेबल करून देण्यात आलेला आहे. chalu ghadamodi प्लस जी के नावाचा जो टेलिग्राम चॅनल आहे त्यामध्ये, तिथून तुम्ही ते डाउनलोड करा. नेहमी तिथून पुढे लेक्चर प्लस नोट्स तुम्हाला अवेलेबल करून देतील. ठीक आहे, लेक्चर कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. भेटतो नेक्स्ट सेशनमध्ये.